नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज एका चालू राजकीय घडामोडीवरील वात्रटिका म्हणण्यापेक्षा मी काव्य सादर करणार आहे त्या विषयावरचं, जो चालू विषय आहे सध्याचा. आणि हे काव्य, ही कविता दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रकाशितसुद्धा आज केलेली आहे. तर चालू विषय असा आहे की सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, लोकसभेचा निवडणुकीचा प्रचार चालू आहे का जात पंचायतीचा प्रचार चालू आहे, काही कळना झाले राव, काहीच कळना. असं कधी आम्ही पाहिलं नव्हतं यापूर्वीच्या निवडणुकामध्ये. माझ्या हयातीमध्ये मी प्रशासनात असताना असंख्य निवडणुका झाल्या, ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुद्धा मी काम केलंय, पण असं कधी पाहिलं नव्हतं. जाती जातीमध्ये दुश्मनी असं कधी पाहिलं नव्हतं आम्ही. आणि मग हे आता झालं कसं आणि झालंय काय नेमकं, काय झालंय काय? लोकशाहीची हत्या झाली, कुठं काय काय झाली आहे? मग निवडणुका कशा व्हायल्यात? सगळं लोकशाही लोक गणतंत्राप्रमाणे कसं काय चालू आहे? हत्या झाली तर मग ती जिवंत कशी आहे? काहीच कळना झालंय राव. संविधान धोक्यात आलंय, कुठं काय आहे? काहीच नाहीये. आणि मला सांगा, कुठला मतदार अजाण राहिलाय सध्या की ज्याला अजिबात कळतच नाही, त्याला असं समजून सांगितलंच पाहिजे? मला नाही वाटत. एखादे स वृद्ध कुणी असतील, अशिक्षित असतील एखाद्या घरात, तर त्याच्यातलं एखादं तरी सुशिक्षित आहे समजून सांगण्यासारखं. आणि मग एवढा आरडाओरडा करायची गरजच काय आहे कोणाला? का शांततेत चालू नाही सगळं, कशामुळं? आणि म्हणूनच हा विषय मी आज निवडलाय की हे अति होतंय, हा जातीवाद अति होतोय, ज्याला आपण निधर्मी राष्ट्र म्हणतो भारताला, की आम्ही इथं जातपात मानतच नाही, तिथं जातीचाच अतिरेक झालाय भयानकच. आणि असला जातीवाद नाही पाहिला आम्ही कधी. मग हे असं हे बरोबर आहे का? हा अपप्रचार बरोबर आहे का? मग हे बोलू नये का कुणी? हे बोलायचं सुद्धा नाही का कुणी? आणि म्हणून मी आज तो विषय निवडलेला आहे. वाटेल तो आवडणार नाही कोणाला, कारण जे सत्य असेल ते सख्या माईलाही राग येतो खरं बोलल्यानंतर, ही म्हणच आहे पहिलीच. परंतु सत्य असेल ते बोललं पाहिजे का नाही? आणि मग हे बोलायला पाहिजे, ज्याला नाही पटल त्यांना तशी कमेंट करावी. म्हणून मी आजचा हा विषय निवडलेला आहे की ही सध्याची निवडणूक आहे की जात पंचायत, हेच कळायला मार्ग नाही.
अनेक निवडणुका आम्ही पाहिल्या, आम्ही अनेक निवडणुका पाहिल्या, पण असला जातीवाद पाहिला नाही. आम्ही अनेक निवडणुका पाहिल्या पण असला जातीवाद पाहिला नाही. आणि निवडणूक राहिली बाजूला, पण इथं माणसात माणूस राहिला नाही. खरं की नाही? ओठात अमृत असलं तरी पण पोटात विष दाटलं आहे. प्रत्येक वरून काय बोलायले मधी काय कळच ना झालंय राव. विश्वास एकमेकावर ठेवावा का नाही? म्हणून ओठात अमृत असलं तरी पोटात विष दाटलं आहे आणि पुरोगामी महाराष्ट्राचं राजकारण जाती जातीत वाटलं आहे. शिवरायांचा वारसा अजूनही इथल्या कणाकणात आहे. शिवरायांचा वारसा अजूनही इथल्या कणाकणात आहे, पण जातीवाद मात्र जात नाही, तो अनेकांच्या मनात आहे. ज्याची जशी कला असेल तसं त्या कामाला बोलवत होते. कोण? ज्याची जशी कला असेल तसं त्या कामाला बोलवत होते आणि अठरा पगड जाती सोबत घेऊन शिवराय स्वराज्य चालवत होते. कोणती जात नव्हती त्यांच्याजवळ, सांगा तुम्ही. ज्याच्याजवळ जी कला असेल त्याचा उपयोग करून घेतला त्यांनी आणि आणि असंख्य जातीला बरोबर घेऊन स्वराज्य चालवलं महाराजांनी. तो महाराष्ट्राचा वारसा आहे. तोच आदर्श समोर ठेवून इथे बंधुभावात न्हायला हवं, तोच आदर्श समोर ठेवून इथे बंधुभावात न्हायला हवं आणि अनेक जातींनी एकाच गावात कुटुंबासारखं राहायला हवं. मनात असेल ते करायला इथे प्रत्येकजण स्वतंत्र आहे. अहो, तुम्हाला लोकशाहीनं घटनेनं अधिकार दिलाय, तुम्हाला कोणाला मत द्यायचंय हे तुम्ही स्वतंत्र आहेत. म्हणू द्या कुणी काहीही, आपल्या मनाला जे करायचं ते करता येतं की नाही? आणि मग विनाकारण जातीवाद का करायचा? बरोबर आहे की नाही? मनात असेल ते करायला इथे प्रत्येकजण स्वतंत्र आहे आणि जगात सर्वश्रेष्ठ मानले जाणारे असे आपले गणतंत्र आहे, असे आपले लोकतंत्र आहे. कुणाचं मन दुखेल असं कुणीच कुणाला बोलू नये, कुणाचं मन दुखेल असं कुणीच कुणाला बोलू नये आणि चुकीचं कुणी सांगत असेल तर त्याच्या म्हणण्यावर चालू नये. काही सांगू द्या कुणी, आपल्याला आपल्या मनाचं करता येतं. अनेक नेत्यांची भाषणं सुद्धा प्रसंगानुसार फेक असतात. अनेक नेत्यांची भाषणं सुद्धा प्रसंगानुसार फेक असतात आणि बाहेरून विरोधक वाटले तरी नेते आतून एक असतात. भूतकाळातले अनुभव आहेत आपल्याला असंख्य. बाहेरून कट्टर विरोध असला तरी आतून मात्र त्यांचं संधान असतं. लोकसभेच्या निवडणुकीत आपलं आनंदाचं गाव व्हावं, माझं एवढंच सांगणं आहे की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने आपल्या गावातले मतभेद, मनभेद, वैरभाव, हेवे दावे विसरून जावेत आणि सर्वांनी एक होऊन जे काही करायचंय ते बोलून दाखवायची गरज नाही, जे काही करायचंय ते आपल्या मनाप्रमाणे करावं, योग्य आपल्या मनाप्रमाणे दिशा ठरवावी, परंतु मतभेद कायम ठेवू नयेत. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीत आपलं आनंदाचं गाव व्हावं आणि आदर्श जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याचं संपूर्ण देशात नाव व्हावं, एवढीच अपेक्षा आहे.
म्हणून माझी ही आजची कविता जर आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडलं नसेल तर तशी सूचनाही करा की तुमचं या ठिकाणी चुकायलं, निश्चित त्याचं सुद्धा स्वागत आहे. पुन्हा एकदा नवीन विषय आणि नवीन कविता घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.